नमस्कार भक्तगण हो, कसे आहात? स्वामी समर्थांच्या सिरीज मधल्या प्रत्येक भागाला तुम्ही जो प्रतिसाद देत आहात त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप आभार मानते आणि स्वामींपाशी प्रार्थना करते की तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होत. माणसाच्या आयुष्यात अनेक गोष्टी घडत असतात. सुख, दुःख, चिंता, समस्या येतात जातात. माणसाचं मन यामुळे अस्वस्थ होते. कधी कधी निराशा घेरून टाकते. अशा वेळी नामस्मरण हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. नामस्मरणाबद्दल अनेकांना अनेक प्रश्न असतात. नामस्मरण कसे करावे, किती करावे? बऱ्याच जणांचे प्रश्न होते की स्वामी समर्थांचा जप कसा करावा. तर मित्रांनो, आज आपण याविषयी माहिती करून घेऊया. त्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी प्रणिता बोरकर तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे डिव्हाइन मॅजिकल पॉवर. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असल्यास नक्की जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि स्वामी समर्थांचे आशीर्वाद मिळवा. आता आपण जाणून घेऊया जप का करावा किंवा जपाचे महत्त्व काय. जप किंवा नामस्मरण हे परमेश्वराशी जोडण्याचे एक साधन आहे. जप ही सर्वश्रेष्ठ साधना मान्य केली गेली आहे. स्वामींचा जप ही जणू आपल्यासाठी एक सुरक्षा कवचच आहे. आज आपण जगात वावरताना अनुभव घेतच असतो की सर्वत्र अशांत आहे. वाईट विचारांची, प्रवृत्तीचे लोक आपल्या आजूबाजूला आहेत. त्यामुळे आयुष्यात नकारात्मकता वाढली आहे. अनेक अडचणींमुळे त्यात भर पडली आहे. म्हणूनच नामस्मरणामुळे हीच नकारात्मकता कमी होत जाते व प्रसन्नतेचा अनुभव येतो. घरात जप करत असाल तर वास्तुशुद्धी होते व मंदिरातील शांतता घरीही अनुभवता येते. जप करणाऱ्याचे मन एकाग्र होते, बुद्धिशक्ती वाढते व निर्णय घेण्याची क्षमताही वाढते. दृष्टिकोन असा सकारात्मक झाल्याने चांगल्या गोष्टी आयुष्यात घडायला लागतात. आता काहींना प्रश्न पडतो, कोणत्या मंत्राचा व किती वेळा जप करावा? स्वामींचे शिष्य श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा जप करतात. हा जप कितीही वेळा करावा. स्वामींनी किती आणि केव्हा करावा जप याचे काही नियम ठरवलेले नाही. आपल्याला जसा आणि जितका वेळ मिळेल तसा हा जप केला तरी चालेल. अगदी 5 मिनिटं केला तरी काहीही हरकत नाही, पण नित्य नियमाने जप करा. एकदा ठरवले की तसे करायचे. आता आपण बघूया जप केव्हा करावा. सुचिरभूत होऊन एका जागी बसून जप केला तर उत्तम. देवघरात किंवा स्वामींच्या फोटो समोर किंवा मूर्तीसमोर बसून जरी जप केलात तरीही चालेल, पण असंच हवं असंही काही नाही. काम करता करता किंवा ऑफिसला जाता येता किंवा फिरताना केव्हाही जप केला तरी चालतो.
आता आपण जाणून घेऊया जपमाळ कशी असावी. जपमाळ तुळशीची, रुद्राक्षाची किंवा सुगंधी चंदनाची असावी, पण ती व्यवस्थित गाठवलेली असावी. जपमाळ ओढण्यापूर्वी व नंतर तिला नमस्कार करावा. जप करताना हातावर कापड ठेवून किंवा झाकून करावा. जपमाळ व्यवस्थित एका डबीत ठेवावी व आपली जपमाळ कोणालाही देऊ नये. उजव्या हाताचा अंगठा व तर्जनीचा वापर करावा. प्रत्येकाची स्वतंत्र जपमाळ असावी. जपमाळ घेऊन जप करताना आसनावर बसावे. त्यातही वज्रासन, पद्मासन किंवा सुखासनात बसता आले तर उत्तम. खाली बसता येत नसेल तर खुर्चीत बसूनही जप करता येतो. पाय व पाठ ताठ ठेवून डोळे बंद करावे. यामुळे मन एकाग्र व्हायला मदत होते. सुरुवातीला मंत्र मोठ्याने म्हणून सुरुवात करावी. मंत्राचे शब्द कानावर पडल्याने मन शांत व्हायला सुरुवात होते. आपल्या जपामुळे इतरांना त्रास होणार नाही याची मात्र काळजी घ्यावी. हळूहळू सवय झाली की मनातल्या मनात जप करावा. आपल्या श्वासावर लक्ष ठेवून नाम उच्चारावे. स्वामींच्या नामस्मरणाला स्थळ, काळ, वेळ यांचे कोणतेही बंधन नाही. मात्र नामाचा उच्चार व्यवस्थित हवा व नियमित उपासना करावी. स्वामींच्या नियमित जपामुळे मनाचे स्वरूप पालटते व मन चांगल्या भावनेकडे वळते. वाईट विचार, वासना दूर होतात. स्वामींची कृपा होते. जीवनात समृद्धी आणि समाधान येते. स्वअनुभवावरून मी हे सांगू शकते की स्वामी सतत आपल्या सोबत असल्याची अनुभूती येते. या व्हिडिओतून भक्तांच्या मनातल्या जपाबद्दलच्या शंका दूर करण्याचा प्रयत्न केला आहे. सर्वांवर सदा स्वामींची कृपा राहो. आणखी काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आम्ही नक्की व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करू. तर भक्तगण हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते देखील तुम्ही कमेंट करून सांगू शकता व हा व्हिडिओ जास्तीत जास्त भक्तांपर्यंत पोहोचवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.